पाहू शकता मित्रांनो, इथे ट्रॅक्टरच्या साह्याने जे गड्डे पडलेले नदीमध्ये ते पूर्ण आता प्लेन करणं चालू आहे, कारण की खूप मोठमोठे गड्डे झालेले आहे. त्या गड्ड्यामुळे मोटरसायकल व माणसाला चालता येत नाही. त्यासाठी आमचे गांधी भाऊ, बंडू भाऊ, गजू भाऊ आणि बादल भाऊ आणि चंदन भाऊ आणि मोहन भाऊ हे इथे मदत करत आहे. एक तासापासून काम चालू आहे. जवळपास एक खूप वेळ झाला यांना, कारण की रस्ता इतका खराब झालेला आहे, पायीसुद्धा चालता येत नाही. पण त्यांनी आता ट्रॅक्टरच्या साह्याने पुढच्या डोजरच्या ट्रॅक्टरनं प्लेन करणं चालू आहे, कारण की थोडं प्लेन झालं तर कमीत कमी मोटरसायकल किंवा चालायला त्रास होणार नाही. त्यासाठी ते आता एक तासापासून काम करत आहे. त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करायला पाहिजे, कारण की सगळ्यांचे प्रॉब्लेम आहे, पण हे तीन चार जणच इथे सहकार्य करता, कारण काम करायचं असलं तर सगळ्यांची मदत पाहिजे, कारण की या रस्त्याने टोटल लोक जातात, सगळ्यांचे सहकार्य पाहिजे. पण काय आहे, चांगलं काम करायला सगळ्याला वेळ देता येत नाही, पण जाऊ द्या, जे वेळ देता येत नाही त्यांनी कमीत कमी दुसरी मदत करायला पाहिजे, जेणेकरून त्यांचे थोडं हातभार लागेल. पैशाचा असो किंवा काही रस्त्याचे प्रॉब्लेम असेल, त्याच्या त्याच्या पर्यायाने थोडीफार या रस्त्यासाठी सहकार्य करणे गरजेचं आहे, कारण की ह्या सगळ्यांची मदत आणि सगळ्यांचे सहकार्य असलं तर 1 किलोमीटर साईडला जे रस्ता आहे त्या साईडला रस्ता निघू शकतो. आम्ही बी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करण्यासाठी मदत करू आणि हे काम मार्गी लावू. आणि ज्या ठिकाणी पूलची आवश्यकता आहे तिथे एक पूल टाकून आपण इकडे रोड काढू शकतो. रस्ता झाल्यानंतर आपल्याला नंतरला डायरेक्ट आपल्याला सिमेंट कॉन्क्रीट रोडसुद्धा टाकता येतो, पण साईडला रस्ता नसल्यामुळे आपण नदीत काम करू शकत नाही, गव्हर्नमेंटच्या योजना नदीत राबवू शकत नाही. त्यासाठी आपल्याला प्रायव्हेट रस्ता देणे गरजेचं आहे, जेणेकरून आपण या दोन तीन वस्ती आहे त्याला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता टाकू शकतो. त्यासाठी सर्वांचे सहकार्य करणे खूप गरजेचे आहे. पाहू शकता किती बेकार कंडिशन आहे. गाड्या आणि मोटरसायकलला जाण्यासाठी 1 किलोमीटर अंतर पार करावा लागतो. याच्यात विंचू, सर्प आणि लहान लहान मुलांना रोज जाण्या येण्यासाठी आईवडिलांना वेळ द्यावा लागतो. या वेळ वाचवण्यासाठी सगळ्यांना सहकार्य करण्याचे गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी दखल घेऊन सगळ्या शेतकऱ्यांना आता इथे पाहू शकता, इथे शाळेचे विद्यार्थी येणं चालू झालेलं आहे की त्यांच्या आई वडिलांना रोज सकाळ आणि संध्याकाळ चिंता लागते, कारण की शाळा सुटली का शेतकरी कामात राहतो किंवा कोणत्या बाहेरगावी राहतो, वेळ देता येत नाही. आणि आमच्या गावात बिबट्याची भीती आहे. बिबट्या आणि पाणीच्या वातावरणामुळे रोज आई वडिलांना शाळेत जाण्या येण्यासाठी वेळ देणं पडू राहिलं आहे. पाहू शकता आता आमचे विद्यार्थी या रस्त्याने येत.